या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. फायनान्सच्या रिकव्हरी एजंटास शहर गुन्हे शाखेकडून अटक, चोरीच्या सात दुचाकी, एक मोबाईल जप्त. सोलापूर शहर गुन्हे शाखेनं मोटरसायकल चोरीच्या सहा गुन्ह्यांसोबतच मोबाईल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आणत एकूण सात गुन्ह्यांमध्ये चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी रात्र गस्त दरम्यान सोलापूर शहरातील आरोपींवर लक्ष ठेवताना गोपनीय माहितीच्या आधारे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक इसम करुणकुमार हरी राठोड, वय अडतीस, यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदतीस आढळून आली. या मोटरसायकलचे निरीक्षण केलं असता राठोडनं सांगितलं की तो पूर्वी स्टुम फायनान्समध्ये टू व्हीलर रिकव्हरी एजंट म्हणून कार्यरत होता आणि सध्या त्याने हे काम सोडलंय. त्याने सोलापूर शहरातील विविध ठिकाणाहून चोरीच्या सहा मोटरसायकली जप्त केल्याचं सांगितलं. जप्त केलेल्या मोटरसायकली होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई बी तेरा पंच्याण्णव, बदललेला क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदतीस, होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी यू चौसष्ट शून्य पाच, सुझुकी कंपनीची ॲक्सेस एम एच तेरा डी झेड चव्वेचाळीस वीस, हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी व्ही ऐंशी शेहेचाळीस, बजाज कंपनीची पल्सर एम एच पंचवीस बी सी शून्य दोनशे पंच्याऐंशी, सुझुकी कंपनीची ॲक्सेस मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई एच पासष्ट एकवीस. याशिवाय सोळा नोव्हेंबर रोजी मुजाहिद हमीद मनियार, वय एकोणीस, यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून दहा हजार रुपये किमतीचा सॅमसंग गॅलेक्सी चौदा पाच फाईव्ह जी मोबाईल फोन जप्त करण्यात आला. या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात आला. कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, राजेश मोरे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंदर राठोड यांनी केली आहे. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.